संतान संतानप्राप्तीसाठी केले जाते पुत्रदा एकादशीचे व्रत आणि पाळावे लागतात हे नियम दहा जानेवारी रोजी पुत्रदा एकादशी आहे आणि आजच्या विज्ञान युगातही ती भक्तिभावाने केली जाते त्याबरोबरच नियम पाळणेही गरजेचे आहे चला तर मग जाणून घेऊयात काय आहेत ते नियम संपूर्ण माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून आणि माहिती आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका पौष शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशी व्रत केले जाते यंदा दहा जानेवारी रोजी हे व्रत आहे आजच्या विज्ञान युगातही या एकादशीचे तेवढेच महत्त्व आहे कारण विज्ञानाला अध्यात्माची जोडही लागतेच प्रार्थनेत प्रचंड ताकद असते आयुष्यात एखादी चांगली गोष्ट घडावी असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्या पाठीशी अनेकांचे शुभाशीर्वाद लागतात सद्भावना लागतात तेव्हा ते आशीर्वाद फळतात आणि यश मिळते या व्रतामधून तोच संदेशा दिला आहे विज्ञानाच्या मदतीने आज अनेक दांपत्यांना संतान सुख मिळते तर काही जणांच्या बाबतीत ते यशस्वी ठरते अशावेळी उपासना कामी येते ती या व्रताच्या माध्यमातून करावी असे शास्त्र सांगते संतानप्राप्ती झालेल्यांनी आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी देखील हे व्रत करावे कारण त्याची प्रगती हे देखील पालकांसाठी संतानाकडून मिळालेले सुखच असते त्यासाठी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हवा म्हणून हा व्रतविधी या दिवशी एकादशीचे व्रत आणि कथा वाचन केले असता पापातून मुक्तता आणि सद्गुणमंडित संतानप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे ज्यांना संतानप्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी भक्तिभावे पुत्रदा एकादशीचे व्रत केले असता त्यांना भगवान विष्णूंच्या कृपेने अपत्यप्राप्ती होते अशी भाविकांची श्रद्धा आहे पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते म्हणून शक्य झाल्यास हे व्रत भाविकांनी चुकवू नये मात्र दिलेले नियम जरूर पाळावेत एक हे व्रत करायचे निश्चित केल्यास एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून गंगा मातेचे स्मरण करून तना मनाने पवित्र व्हावे दोन मन शांत ठेवण्यासाठी पोथी किंवा कथावाचन करावे तीन देवाची पूजा करावी आणि सत्कार्य करावे चार अपशब्द बोलू नये पाच फलाहार व्यतिरिक्त अन्य काही खाऊ नये सहा मद्यपान करू नये सात शरीर संबंध ठेबू नये आठ मन एकाग्र करण्यासाठी या व्रताच्या संलग्न हे नियम दिलेले आहे या बरोबर चोम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभर मनात जप करावा संसारात विविध विषयात गुंतलेले मन एकाग्र करण्यासाठी शांत करण्यासाठी एकादशीचे व्रत सांगितले जाते आपल्या शरीर शुद्धीसाठी आयुर्वेदात जसा लंघनाचा पर्याय सांगितला जातो तसा मनाच्या शुद्धीकरणासाठी एकादशी व्रताचा पर्याय अध्यात्मात सांगितला जातो परंतु उपासाचे पदार्थ खाऊन आराम करून टीव्ही मोबाईलमध्ये अडकून व्रत केले तर त्याचा लाभ कदापि होणार नाही औषधाला पथ्याची जोड लागते तरच औषधाची मात्रा लागू पडते त्याचप्रमाणे एकादशीला दिलेल्या नियमांचे पालन केले नाही तर व्रताचा प्रभाव अनुभवता येणार नाही यासाठी भक्तिभावाने हे व्रत करावे एकादशी व्रताचा लाभ अनेक भाविकांनी घेतला आहे वर्षानुवर्ष लोक हे व्रत करत आहे त्या व्रताचा लाभ आपल्यालाही हवा असेल तर नियमांचे पालन करणे ओघाने आलेच